Navchetna Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या खेळांतून मूल पुस्तकांना ओळखायला कसे शिकते हे पाहिले. तसेच मुलांना स्वतःच्या हाताने जेवण्याची सवय लागावी याकरता माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे शेपूट काढणे. सर्व माता जमिनीवर गोल करून एकत्र बसा. मध्यभागी शेपटी नसलेल्या पक्षाचे किंवा प्राण्याचे चित्र काढा. लीडर माता एक एक करून इतर मातांच्या डोळ्यांवर रुमाल बांधेल. आता रुमाल बांधलेल्या मातेला खडू किंवा कोळशाने शेपूट लावून ते चित्र पूर्ण करायचे आहे. योग्य ठिकाणी शेपटी लावणारी माता विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आपले मूल नेहमी सुरक्षित राहावे असे प्रत्येक आई-वडिलांना वाटते, पण सध्याच्या काळात मुलांना लैंगिक शिक्षणासोबतच त्यांना चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श याबद्दल माहिती देणे हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय बनलेला आहे. चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श याबद्दल मुलांना सावध कसे करावे. मुलांना सांगा की त्यांच्यासोबत घडलेल्या प्रत्येक घटनेबद्दल ते तुम्हाला सांगू शकतात. यासाठी मुलांमध्ये आणि पालकांमध्ये प्रेमाचे आणि विश्वासाचे नाते असणे गरजेचे आहे, ज्यामुळे मुलं तुम्हाला न घाबरता काहीही सांगू शकतात. मुलांना त्यांच्या शारीरिक रचनेबद्दल सांगा. मुलांना शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांमधला फरक सांगा, जसे शरीराचे काही भाग नेहमी कपड्याने झाकलेले असावेत आणि त्या भागांना आई वडिलांशिवाय इतर कोणीही हात लावू शकत नाही. आपल्या शरीराच्या या भागांना कोणालाही स्पर्श करू देऊ नका असे मुलांना सांगा. मुलांना नकार द्यायला शिकवा. जर कोणी त्यांना चुकीच्या पद्धतीने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी त्रास देणाऱ्याला न घाबरता स्पष्टपणे तसे करू नका असे सांगावे. छळ करणाऱ्यापासून वाचण्यासाठी त्यांना आरडाओरडा करायला सांगा, जेणेकरून आजूबाजूच्या लोकांना त्यांचा आरडाओरडा ऐकू येईल आणि त्यांच्या आसपासची माणसे त्यांना मदत करण्यास येतील.
मुलांच्या वागणुकीवर लक्ष ठेवा. मुलांसोबत जेव्हा कोणतीही वाईट घटना घडते तेव्हा त्यांच्या वागण्यात बदल होतो. अशावेळी त्यांना समजून घेऊन त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलण्याचा प्रयत्न करा. अडीच ते तीन वर्षाची मुले शाळेत जाऊ लागतात. मुलांकडून त्यांचे नाव, आई वडिलांचे नाव, घरचा पत्ता आणि एक ते दोन फोन नंबर तोंडपाठ करून घ्या. लहान मुले कोणावरही सहज विश्वास ठेवतात. त्यांना सांगणे गरजेचे आहे की ज्यांना ते ओळखत नाहीत अशा व्यक्तींसोबत त्यांनी कुठेही जायचे नाही किंवा त्यांनी दिलेली कोणतीही वस्तू घ्यायची नाही. मुलाला असा विश्वास द्या की जेव्हा कुणी त्याला स्पर्श करेल आणि ते त्याला आवडत नसेल तर त्याने सर्वात आधी तुम्हाला सांगितले पाहिजे. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या मेंदूचा वापर करून आपल्या आजूबाजूची कोणतीही व्यक्ती किंवा वस्तू शोधण्यास सुरुवात करते. आई मुलाला समोर बसवून स्वतःचे डोळे पदराने झाकून घेईल आणि म्हणेल, मी कुठे आहे? मूल आईचा पदर बाजूला करून आईला पाहून हसेल. मुलाच्या समोर टेबल, पलंग यासारख्या मोठ्या वस्तूंच्या मागे जाऊन लपा आणि मुलाला शोधण्यास प्रोत्साहित करा. मुलाच्या नकळत घरातील कोणत्याही कोपऱ्यात जाऊन लपा आणि मुलाला शोधण्यास प्रोत्साहित करा. मूल आपल्या मित्रमैत्रिणींसोबत डोळ्यावर पट्टी बांधून आंधळी कोशिंबीरचा खेळ खेळेल. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.